कोणासाठी दोरी सर्वस्व असतं तर कोणासाठी दोरीवरचा खेळ असतो आणि हा खेळ ज्यांना वाटला त्यांनी खरंच या डोंबाऱ्याच्या कलेमधून काहीतरी शिकावं. बरेचसे शेतकरी दोरीला गळफास लावून घेतात किंवा काही करतात, पण दोरी प्रत्येकाचं वेगवेगळं साधन असू शकते. या चिमुकल्या ताईंनी तिची कला प्रदर्शन करत प्रत्येकाचं मन मोहून घेतलं आणि मन मोहून घेताना सर्वांना असं वाटलं की या ताईनं खरंच खूप छान प्रकारे कला सादर केलेली आहे आणि हा डोंबाऱ्याचा खेळ नाही तर हा आयुष्याचा खेळ आहे असे जाणून तिनं पुढील पूर्ण श्रोत्यांना टक लावून पाहण्यासाठी तिचे मन वेधून घेतले आणि असे मन वेधून घेतले की सर्वजण बघतच राहिले. आणि बघ्यांची भूमिका करणारे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारतामध्ये याची काहीच कमी नाही. बघणारे बघत असतात, पण खाली जो टक लावून पाहतोय तो तिचा बाप आणि त्या बापाचं काळीज काय म्हणत असेल. जर मुलगी पडली, जर मुलीचा हातपाय फ्रॅक्चर झाला तर यासाठी कोण जिम्मेदार? स्वतःचा जीव धोक्यात घालून हे सर्वजण करतात आणि खरंच सलाम अशा लोकांना.